तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंड लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्या थंडी वाढत जाणार आहे. 10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी, मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला ते अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे. वीट भट्टी उत्पादकासाठी आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही, म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा. आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरू आहे, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. कारखान्याचे जे कामगार आहे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि हे जे अंदाज देत आहे, माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे. एकरी 50-55 किलो स्वतःहून पेरवलो. ज्याला पाहायचं असेल तर कधी बी शेलू पात्र रोड आपलं शेत आहे, सगळं 16-17 एकर हरभरा त्याने इथे येऊन बघू शकता. 2-4 दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिडो देणारच आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा, खत द्या, कारण की जमिनीमध्ये खूप माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतं की नाही पाहू शकता. आणि जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं 30-35 किलो पेरा, पण स्वतःचं घरचं असेल तर 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं 50 किलो पंजाब राज्यात 11 दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्या थंडी वाढत जाणार आहे. 10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी, मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडे लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे.
आणि तुमच्या फील्डवर आले ना. हो. तुमच्या गाडीत पप्पा मम्मी झाले ना, वाटतं केलं त्यांनी. तर म्हणजे वाजता पाच आज उद्या उद्या उद्यापासून त्यांना
डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे.
धावायला जातो. आज गेलो होतो मग तुम्ही तू गेलास ना?
वीट भत्ती उत्पादकासाठी आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतात.
शाबास, तुला मी लावता काहीच नाही.
आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही.
आज मध्ये धावा.
कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी.
आज धावा गेला आणि धावणार झालो आलो आलो
राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात.
6 तरी लागले असतील.
आणि हे जे अंदाज देत आहे, माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे, एकरी 50-55 किलो स्वतःहून पेरवलो.
कारण एका झोपलं वाटतं की
ज्याला पाहायचं असेल तर कधी बी शिरूपातील रोड येते, सगळा 16-17 एकर हरभरा तिने इथे येऊन बघू शकता.
सकाळच्या गाडीमध्ये वाटतं तुझ्या मी झोपलोय. तुझं लागलं स्टॅमिना तेवढा.
2-4 दिवसाखाली देखील पेरले आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिरो देणार आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
मग काय चालू होतं असं तुझं बाळा होते मग.
आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा, खत द्या, कारण की जमिनीमध्ये खूप ओल आहे.
आणि हम्म.
आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतं की नाही पाहू शकता.
काय बाकी मोठं पेरून टाकलं.
आणि जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं 30-35 किलो पेरा, पण स्वतःचं घरचं असेल तर 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतंय.
कशाला? कशाला?
आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख.
कशाला? मग
राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. मी म्हटलं होतं ना, थंडी सुरुवात होणार आहे, सगळीकडे थंडी सुरू झाली, पण आता 11 तारखेपासून, 11 नोव्हेंबर पासून ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
ते का सांग, जोपर्यंत तुला ब्रँड प्रमोशन मिळत नाही, जोपर्यंत तुझं मोठं मोठं चॅनलमध्ये कन्वर्ट होत नाही ना,
म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश, म्हणजे तामिळनाडू, सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तोपर्यंत व्ह्यूज जाणार नाही फारच. आता माझं मी का फायदा झाला बघ तुझ्यापेक्षा. तो माझ्या जर कनेक्ट होत नाही तोपर्यंत व्ह्यूज जाणार नाही. हम्म.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्याला थंडी वाढत जाणार आहे.
काय सांग त्याला काय कर माहिती आहे?
10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
आता काय कर माहिती आहे? प्रत्येक व्हिडिओला माझ्याकडे कोलॅबरेशन घे.
मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
हम्म. 500 चॅनल सगळ्यांनी कोलॅबरेशन घे माझ्याकडून, तर तुला फायदा आहे. तर तू तर व्ह्यूज बघ झाले तुझे 500 सबस्क्रायबर. अरे ते डीप तर व्हिडिओ वरती गेला. अरे त्याच्या पाच किती 9 लाखांना व्हिडिओ गेला ना तो.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे.
तू टाकलंस नाही पटापट पटापट 2 व्हिडिओ. मध्ये पावसाला एक टाकलेला, पावसाळा एक.
डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगलं सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला रावणकरांना पण वैताग.
वीट भत्ती उत्पत्ती आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा. आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही.
कशाला? कशा पण इथे चॅनल ब्लॉक
कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
अरे तुला सांगतो, या चॅनलला ग्रोपरा.
आणि हे जे अंदाज देत आहे, माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे, एकरी 50-55 किलो स्वतःहून पेरवलो.
हम्म.
ज्याला पाहायचं असेल तर कधी बी शेलूपात्री रोड आपलं शेत आहे, सगळं 16-17 एकर हरभरा इथे येऊन बघू शकता.
हम्म. आणि कोल्हापूरच्या 0.75 तासानंतरलाच भेटतात.
2-4 दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिरो देणारच आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
हो नंतर मगाशी लाईव्ह दुपारी लाईव्ह गेलो. 2300 वॉच टाइम.
आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा, खत द्या, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे.
2300 लोक बघितले लाईव्ह मला. हा.
आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतं की नाही पाहू शकता.
हम्म. होय.
आणि जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं 30-35 किलो पेरा, पण स्वतःचा घरचं असेल तर 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येत आहे.
पॉप्युलर नाही का? 11, 11, 11, 11.
आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख.
हा.
राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. मी म्हटलं होतं ना, थंडी सुरुवात होणार आहे, सगळीकडे थंडी सुरू झाली, पण आता 11 तारखेपासून, 11 नोव्हेंबर पासून ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
821. नाही,
म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश, म्हणजे तामिळनाडू, सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
821 केला. हा, तसंच आहे. काय व्हिडिओ कोणता आहे?
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्याला थंडी वाढत जाणार आहे.
हम्म? खळप म्हणून टाकणार.
10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
हा, दाखवतेस. अरे झाली. मला बोलतो, माझ्या नावाचं काही करणार काय तरी? असं बोलतो. मी काय बोलतो, पोलीस कपडे कोण आहे? पोलीस संरक्षण कपडे म्हणजे तुम्ही एनसीसीला काढलं कोणाचे कपडे?
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे.
माझे आहेत ना, मला दिसला फोटो काढायला म्हणून बोललो. होतील ना? माझी पाहिजे मला.
डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे. वीट भत्ती उत्पादकासाठी आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा.
गौरांका माल आणि तुझ्याकडे नाही ना?
आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही.
काय बोलता खोदे नको मग.
कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि हे जे अंदाज देत आहे, माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे, एकरी पेरवलो. ज्याला पाहायचं असेल तर कधी बी शेलू रोड आपलं शेत आहे, सगळं 16-17 एकर हरभरा तुम्ही इथे येऊन बघू शकता.
एक वॉशिंग करतोय गाडी कंपनी.
2-4 दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिरो देणारच आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तू करतोय वॉशिंग तू करतोय माझ्या गाडी लाल किल्ला तू करतोय.
आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा, खत द्या, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे.
मी खाली आहे. मी फोन चालू म्हणजे दुसरा कोणता आलेला
आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतं की नाही पाहू शकता. जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं 30-35 किलो पेरा, पण स्वतःचं घरचं असेल तर 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येत आहे.
बाहेर आला तू.
आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी.
माझ्या चॅनलमध्ये जा.
मी म्हटलं तर थंडी सुरुवात होणार आहे, सगळीकडे थंडी सुरू झाली, पण 11 तारखेपासून, 11 नोव्हेंबर पासून ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
माझ्या चॅनलमध्ये जा.
म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
आणि सबस्क्राईब दिसत त्याच्या खाली मोर ऑप्शन बघ, ओपन कर.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्या थंडी वाढत जाणार आहे.
हां, डिस्क्रिप्शन आलं.
10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
त्यात टोटल व्ह्यूज बघ किती आहे.
मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
हां, सबस्क्राईब करून बघ दाखव. तीन एक मिलियन तू आताच करून दिला. 1 मिलियन झाला.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे.
झाली का नाही? मला लवडा पैसे पाहिजे मला. पैसे पाहिजे.
डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे.
जेव्हा मी गेलतो ना त्या दिवसाची इकडून दिवस माहिती आहे का?
वीट भत्ती उत्पादकासाठी आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा.
4,000 5,000.
कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही.
मग तिकडे 4-4 लाख रुपये मेसेज तुला पोरींचा.
कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही.
बस का बाई, मग आता तुम्हाला कुसूरमधली पोरगी
पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि हे जे अंदाज देत आहे, माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे, एकरी 50-55 किलो स्वतःहून पेरवलो.
तुला तुझी आयटम देणार.
ज्याला पाहायचं असेल तर कधी बी शेलूपात्र रोड आपलं शेत आहे, सगळं 16-17 एकर हरभरा त्याने इथे येऊन बघू शकता.
सिरियसली काय बोलतो नक्कीच साफ करतो.
2-4 दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिरो देणारच आहे.
मग ठीक आहे, मग कुसूरवाली कर.
आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
ती माझी आहे.
आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा, खत द्या, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे.
काय
आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येते की नाही पाहू शकता.
चालेल जातो तुला. मी गावी
आणि आणायचं असेल तर थोडं मग आपलं 30-35 किलो पेरा, पण स्वतःचा घरचं असेल तर 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येतंय.
तो पोरीला मी नंतर करतो ना.
आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.
समीर दाखव तू समीरला मी काय दाखवलं तिचं.
नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. मी म्हटलं होतं ना थंडी सुरुवात होणार आहे, सगळीकडे थंडी सुरू झाली, पण आता 11 तारखेपासून, 11 नोव्हेंबर पासून ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
समीरला विचार कॉल करून. समीरला कॉन्फरन्स कुठून तो
म्हणजे सांगायचं झालं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश म्हणजे तामिळनाडू सगळीकडे थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
वन काय बोलतो? हा काय? अरे तुला माहिती आहे मी किती नीट आहे.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्या थंडी वाढत जाणार आहे.
त्यांना
10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
समीरला पण दाखवला.
मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
तू बघत राहिलीस की तुझ्या स्वतःहून बघ. हा ठीक आहे, मग कॉल सुद्धा बघ ना. मोबाईल तो भैया होता, हँग होता.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे.
31st ना?
वीट भत्ती उत्पादकासाठी आनंदाची बातमी, राज्यात आता तुम्ही सुरू करू शकता, पाऊस काय येणार नाही म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा.
आणि तू नाही गेलास मग?
आणि कारखानदारासाठी आनंदाची बातमी की आता कारखाने व्यवस्थित सुरळीत चालणार आहे, पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही.
नाव
कारखान्याचे जे कामगार आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी. राज्यामध्ये सांगायचं झालं आता सध्या पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि हे जे अंदाज देत आहे, माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी चालू आहे, एकरी 50-55 किलो स्वतःहून पेरवलो.
सांगितलं तू पण हे डिसेंबर पर्यंत, 31 डिसेंबर पर्यंत 2000 सबस्क्रायबर कंप्लीट करशील.
ज्याला पाहायचं असेल तर कधी बी शेलूपात्र रोड आपलं शेत आहे, सगळं 16-17 एकर हरभरा त्याने इथे येऊन बघू शकता. 2-4 दिवसाखाली देखील पेरलेला आहे आणि उगवल्याच्या नंतर तुम्हाला त्याची हिडो देणारच आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खूप चांगलं वातावरण आहे, हरभरा पेरणीसाठी चांगलं आहे, गव्हा पेरणीसाठी चांगलं आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हरभरा पेरणीसाठी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करा, खत द्या, कारण की जमिनीमध्ये खूप ओलं आहे. आणि माझं म्हणणं आहे की यंदा यावर्षी तुमच्याकडे जर स्वतःचं घरचं बी असेल तर एकरी 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येते की नाही पाहू शकता. आणि जर विकत आणायचं असेल तर थोडं मग आपलं 30-35 किलो पेरा, पण स्वतःचं घरचं असेल तर 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं 50 किलो पेरून बघा, तुम्हाला उतार येत आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, नंतर उद्या एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.
हा.
नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. मी म्हटलं होतं ना, थंडी सुरुवात होणार आहे, सगळीकडे थंडी सुरू झाली, पण आता 11 तारखेपासून, 11 नोव्हेंबर पासून ते 30 नोव्हेंबर राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
हो. हो. मग तू फाफाच वापरतो.
म्हणजे सांगायचं तर मग ती थंडी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश, म्हणजे तामिळनाडू, सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
काय घरातलं काय पण येतो. ओके. हॅलो.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून आणखीन रात्रीच्या थंडी वाढत जाणार आहे.
तुला इंडियन करायचं आहे ना? साईट्स घे. ओके.
10-11च्या नंतर राज्यातला थंडीचा पारा देखील घसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
आणि लँग्वेज घे. ओके, लँग्वेज काय असतं? हिंदी सब्जेक्ट असतो किंवा संस्कृत असतो.
मग राज्यात सांगायचं झालं तर थंडी मग जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अकोला जिल्हा, वर्धा, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं सगळीकडे थंडीची तीव्र लाट येणार आहे.
त्याच्यामध्ये हिंदीमध्ये गेलं तुला दोन ऑप्शन असेल. आणि सांगितलं अभ्यास केल्यानंतर पास होशील माझ्या. आणि हा माझा त्यातले पाच मग मी
म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
एक म्हणजे 1 दिसंबरला मला किती पडले?
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, ज्वारी पेरण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे, त्याच्यानंतर गहू पेरण्यासाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे, कांद्याचं रोप टाकण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे आणि द्राक्षाच्या फवारण्या करण्यासाठी आता ऊन राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे.
41, 48. सप्टेंबरला 5 कुठे पडले सांगतो. हा सोपं असतात 4000. आपल्या मॅडम पण इकडे शिकले, आम्हाला वेळ लागला.
डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, आता दिवसामध्ये चांगला सूर्यप्रकाश राहणार आहे, फवारणीसाठी योग्य वातावरण आहे.